श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, कसे आहात सर्वजण तुम्ही? आशा व्यक्त करते आनंदी असाल, स्वस्थ असाल, मस्त असाल, बाळूमामांच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की बघा, आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये असा एक शब्द लिहायचा आहे, जो की हा शब्द लिहिल्याने म्हणजे तुम्ही कुठल्या तुमच्या घरी दुकान असेल किंवा कुठला व्यापार असेल, उद्योगधंदा असेल, त्यामध्ये तुम्हाला यश नक्कीच येईल. तुमचं आयुष्य प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल. त्याचबरोबर तुमचं मन कुठेही न लागणे, म्हणजे बघा तुम्ही सेवा करत असाल, जर तुम्ही मामांची सेवा करत आहात, देवपूजा करत आहात आणि तुम्ही देवपूजा करत असताना तुमच्या मनामध्ये वाईट विचार येतात किंवा देवाबद्दलच वाईट विचार येतात, मन स्थिर राहत नाही किंवा मन इथं आहे तर पटकन तिथे जातं. बघा, मन इतकं चंचल आहे की मना इतकं चंचल कोणीही नाही, अगदी वाऱ्याचा वेगसुद्धा मना इतका चंचल नाही. म्हणून तुमचं मन लागत नसेल, डोक्यात सतत वाईट विचार, टेन्शन, ताण, डिप्रेशन, डोकं सतत जड पडणे, रडू येणे, खूप वैताग वैताग येणे, जीवन नको नकोसे वाटणे असं तुम्हाला वाटत असेल. त्याचबरोबर तुम्ही घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा चांगल्या प्रकारचं काम लागत नाही, नोकरी लागत नाही, अशा म्हणजे नोकरीच्या कामामध्ये अपयश येतं, जे काही तुम्ही जे चांगल्या मार्गाने तुम्ही जात आहात त्यामध्ये तुम्हाला यश येत नाही. अशा प्रकारे जर तुम्हाला घडत असेल, बघा आता मला खूप साऱ्या कमेंट येतात की ताई आम्ही माझा असा प्रकारचा बिझनेस आहे, त्यामध्ये मला यश प्राप्त होत नाही, मी खूप दुःखी आहे, मी खूप संकटात आहे. कुणी सांगतं की ताई मला खूप कर्ज झालं आहे, कुणी सांगतं की माझा असा प्रॉब्लेम आहे, मी खूप आजारी आहे. तर तुमच्या प्रत्येक हर एका संकटावर, हर एका अडचणीवर मात करण्यासाठी एकमेव सोल्युशन म्हणजेच हाच एक उपाय आहे. तर बघा, तो उपाय मुलांनी, मुलींनी, स्त्री पुरुषांनी किंवा तुम्ही मुलं मुली, स्त्री पुरुष, तुम्ही कोणीही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही कुठल्याही धर्मातले असो किंवा तुमची कुठलीही लँग्वेज असेल, तुम्ही मराठी बोलत असाल, हिंदी, इंग्लिश, गुजराती, उर्दू, कन्नड, तुम्ही जी काही तुमची कोणतीही भाषा असो, तुम्ही कुठल्याही धर्मातले असाल तर तुम्ही सर्वांनीच हा उपाय करा. तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला काही दिवसातच याचा मोठ्या प्रमाणामध्ये रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. तर तो उपाय काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंघोळ. अंघोळ म्हणजे आपल्या जो दिवसभर आपण वावरतो, जो आपला कोरा जो खराब झालेला असतो, जो घाण झालेला असतो, तो स्वच्छ करायचा असतो आपल्याला. कारण साधू संतांनी सांगितलेलंच आहे, हा देह नाशिवंत मलमूत्रांचा बाधा. हा देह नाशिवंत आहे, आपण दररोज याची स्वच्छता घेतो, काळजी घेतो, म्हणून हा देह स्वच्छ राहतो. पण आपण याची स्वच्छता जर घेत नसलो तर काय होईल या देहाचं, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर बघा, तुम्ही दररोज अंघोळ करत असताना अंघोळ ही शावर खाली करू नका, कारण बादलीमध्ये पाणी घेऊनच अंघोळ करा. त्या पाण्याला आपल्या हाताचा स्पर्श झाला पाहिजे. तुम्ही शावर खाली सुद्धा अंघोळ करून बघा आणि बादलीमध्ये पाणी घेऊन हाताने तुम्ही अंघोळ करून बघा, तुम्हाला या दोन्ही अंघोळीच्या फरकामध्ये तुम्हाला खूप मोठा डिफरन्स दिसेल. जर तुम्ही तुम्हाला काय करायचं आहे, अंघोळीच्या पाणी आपण अंघोळ घेतो, अंघोळ करतो, अंघोळ करत असताना आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये अशा प्रकारचा त्रिकोण काढायचा आहे. बघा, अशा प्रकारचा त्रिकोण तुम्हाला काढायचा आहे आणि त्या त्रिकोणामध्ये रीम हा शब्द काढायचा आहे. बघा, ह काढायचं, हला अशी रेष तुम्हाला बाजूला दिसत असेल, अशा प्रकारचा तुम्हाला रीम. मी तुम्हाला 1 महिना 2 महिने अशी मी तुम्हाला मुदत देणार नाही, तुम्ही दररोज हा उपाय करा. शनिवारच्या दिवशी अंघोळ करताना पाण्यामध्ये मीठ टाकून अंघोळ करा. गुरुवारच्या दिवशी अंघोळ करत असताना थोडीशी हळद टाका. शुक्रवारच्या दिवशी अंघोळ करत असताना थोडं कापूरच्या 2 वड्या आणि आपलं साधं दररोज आपण वापरतो ते तेल टाका. अशा प्रकारे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जी काही तुमच्यातली निगेटिव्हिटी आहे, जी काही वाईट विचार आहेत ते तुमचे लवकरात लवकर निघून जातील आणि तुमचं मन एकाग्र होईल आणि तुमचं आयुष्य प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल, यात काही शंकाच नाही. तरी छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.